आज वांगी गावातील सर्व ग्रामस्थ भारतीय जनता पार्टी वांगी यांच्या माध्यमातून वांगी ग्रामपंचायतीच्या गलथान कारभाराविरोधात साखळी उपोषण झेंडा चौक वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी भाजप कार्यकर्ते, इतर मित्र पक्ष तसेच ग्रामस्थ यांच्या मार्फत करण्यात येत आहे. या आंदोलनाचा मुख्य विषय असा आहे की एकवीस ऑगस्टला विनाकारण ग्रामसभा तहकूब करण्यात आली. त्याची कारणं काही सांगू देल, परंतु ग्रामस्थांच्या प्रश्नापासून पळणं हा एकमेव धंदा इथल्या ग्रामपंचायतीने लावलेला आहे. असं असताना एकवीस ऑगस्टलाच संध्याकाळी ग्रामसभेमध्ये प्रश्न विचारणे, ग्रामसभेमध्ये प्रश्न विचारणे हा संविधानिक हक्क असताना तो बजावल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात घुसून काँग्रेसी गुंडांनी भारतीय जनता पार्टीचे माननीय अध्यक्ष श्री हनुमंतराव मोहिते यांच्यावरती हल्ला करून शिवीगाळ केली. ही बाब अतिशय निंदनीय आहे. लोकशाहीला काळीमा फासणारी घटना ही एकवीस तारखेला घडलेली असतानाच जेव्हा दुसऱ्यांदा ग्रामसभा ही एकोणतीस ऑगस्टला घेण्यात आली, त्या ग्रामसभेत कारण नसताना वांगी गावचे ग्रामस्थ सचिन नामदेवराव जाधव यांच्यावरती ग्रामपंचायत पुरस्कृत गुंडांनी आणि काँग्रेस लोक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. मला वाटतं ग्रामसभा एक पवित्र स्थान आहे. ज्या ठिकाणी ग्रामसभा होते ते आमचं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. त्या ठिकाणी कारण नसताना शांत बसलेला असताना सचिन नामदेवराव जाधव या ग्रामस्थाला मारहाण केली. तिसरा मुद्दा महत्त्वाचा असा की ग्रामसभेत रेकॉर्डिंग करणं, पब्लिक प्लेसमध्ये रेकॉर्डिंग करणं, सुप्रीम कोर्टाचे विविध गाईडलाईन आहेत की रेकॉर्डिंग हे झालं पाहिजे, लोकांना माहीत पडलं पाहिजे. ग्रामसभेचं रेकॉर्डिंग करणं हे ग्रामपंचायतीचंच काम आहे. असं असतानाही मी स्वतः ॲडव्होकेट विशाल मोहिते ग्रामसभेचं रेकॉर्डिंग करतो म्हणून माझ्यावरती पोलीस स्टेशनला खोटी केस रजिस्टर करण्यात आली. मला वाटतं हा किती मोठा अन्याय आहे. ग्रामस्थांना त्यांच्या प्रश्न विचारण्याच्या अधिकारापासून जो भारतीय संविधानाने मूलभूत अधिकार दिला आहे त्यापासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र ही वांगी ग्रामपंचायत करत आहे. असं असताना की वारंवार दादागिरी, गुंडगिरी, झुंडशाही अशी भाषा, हे गावचे मालक झाले आहेत का असा प्रश्न ग्रामस्थांच्या मनात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त जर पाहता भ्रष्ट राजवट या ठिकाणी काँग्रेसची जुलमी राजवट चालू आहे. एकाच रस्त्याचं दोन दोन टेंडर कसे काढता?
ते काढता, कारण की आपल्याला भ्रष्टाचार हा त्यामागे शुद्ध हेतू असतो. काम करायचं, सरकारी योजनेचं कुठलंही काम करायचं, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम करायचं, त्याच्याबद्दल तुम्ही विचारायचं नाही, ते किती खाल्ले, किती टक्केवारी घेतले याच्याबद्दल विचारायचं नाही. जर तुम्ही विचाराल तर तुम्हाला मारलं जाईल, दाबलं जाईल, ठोकलं जाईल, षडयंत्र करून तुम्हाला बाद केलं जाईल. अशा प्रकारचं कृत्य सरपंच, सदस्य आणि काही काँग्रेस प्रेमींकडून होत आहे. वारंवार आम्ही तक्रार दिली की आम्हाला माहितीच्या अधिकाराखाली आम्हाला किती खर्च झाला, एका योजनेसाठी किती पैसे आले, अशा प्रकारचे विविध बारा ते तेरा माहिती अधिकार आम्ही टाकलेले आहेत, परंतु माहिती अधिकाराचं उत्तर दिलं नाही. आज आम्ही जेव्हा उपोषणाला बसायची धमकी दिली, आज सकाळपासून ते आम्हाला माहिती अधिकार घ्यायला या घ्यायला असं म्हणत आहे. म्हणजे आम्ही जर उपोषणाला बसलो नसतो तर वांगी ग्रामस्थांना हा न्याय मिळाला नसता. फार मोठ्या प्रमाणात बाकड्यामध्ये असेल, रस्त्याच्या कंत्राटदारा कंत्राटामध्ये असेल, फार मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार झाला. आपल्याला माहिती आहे, या गावच्या एक महिला सरपंच आहेत. महिलांचं धोरण आहे, महिलांचं सक्षमीकरण असेल, अपेक्षित काय आहे की महिलांनी पुढं यावं, सक्षम व्हावं आणि गावचा कारभार चांगला करावा. या ठिकाणी असं होत नाही. पुरुषी घातक मानसिकता या महिलांच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करते, ढवळाढवळ करते. त्यामुळे जेव्हा शासनाचा जी आर आहे, कुठल्याही नातेवाईकाने, कुठल्याही व्यक्तीने, जवळच्या किंवा पतीने त्या सरपंचाच्या कामात हस्तक्षेप करू नये असं असतानाही इथले सो कॉल्ड स्वतःला सरपंच म्हणवणारे आणि जाहीरपणे, मी जाहीरपणे अशासाठी म्हणतोय की आमच्या अंबिका देवी यात्रेच्या त्या पोस्टरमध्ये जाहीरपणे स्वतःचा सरपंच म्हणून उल्लेख करणारे बाबासो सूर्यवंशी याच्या विरोधात आमचा हा लढा आहे. आणि त्यांनी स्वतःचं नाव जाहीरपणे प्रत्येक ठिकाणी टाकतो, डुप्लिकेट सह्या मारतो, अशी बरीच उदाहरण आमच्या समोर असल्यामुळे आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे या अन्यायाच्या राजवटी विरोधात, या भ्रष्टाचार जुलमी राजवटी विरोधात आम्ही एकत्र उपोषणाला बसले आहेत. मुद्दे बरोबर बरेच आहेत, चव्वेचाळीस मुद्दे आज आमच्या गाठीचे आहेत, पण प्रामुख्याने या मुद्द्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. सकाळपासून पंचक्रोशीतले बरेच नागरिक, सुजाण ग्रामस्थ, सज्जन नागरिक, जे खरोखरच शिक्षक असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, समाजसेवक असतील, मनसे असेल, शिवसेना असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, हे सर्वजण आमच्या या ठिकाणी आलेले असून त्यांनी आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे. बरेच गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी आलेले आहेत. दूध संघाचे संचालक आले आहेत, साखर कारखान्याचे संचालक आमच्याकडे येऊन गेले आहेत, माजी जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, माजी सरपंच आहेत पंचक्रोशीतले, असे बरेच या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आमचा लढा, आमचा निधी हा जातो कुठे?
पाच पंधरा वित्त आयोगाचा अपंगाचा निधी गेला कुठे? सोळाव्या वित्त आयोगाचा आमच्या जो आमच्या दलित वस्तीचा सुधारणेचा निधी गेला कुठे? असे बरेच प्रश्न आहेत. त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी वांगीतर्फे उपोषणाला बसलेलो आहे. सर्वांचं आम्हाला सहकार्य लाभत आहे. उदंड प्रतिसाद ग्रामस्थांचा आहे आणि तेही आम्हाला या उपोषणाला यशस्वी करण्यासाठी शुभेच्छा देत आहेत, पाठिंबा देत आहे. मी सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.